नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सत्यशोधक या मराठी चित्रपटातील आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची भूमिका साकारणारे प्रसिद्ध अभिनेते सुरेश विश्वकर्मा तसेच उस्मान शेख यांच्या भूमिकेमध्ये प्राध्यापक तुकाराम बिरकड, चित्रपटाचे दिग्दर्शक निलेश जळमकर यांचे आज दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी रविवार अकोला महानगरीत दुपारी 3 वाजता वसंत टॉकीज येथे ढोल तासाच्या सुरात फुलांच्या वर्षावाने त्यांचे स्वागत गजानन दांडगे, मोहन तायडे, गोकुळ मानकर, सुनील अवचार, गजानन साठे, गणेश सपकाळ, सौ उमाबाई आंभोरे, योगेश सोनुने, प्रकाश तायडे, सुभाष इंगळे, पंकज वाडवे, भूपेंद्र आंभोरे, हर्षल लोखंडे, दिनकर रणबावळे, सत्यम इंगोले, बबलू तायडे, दादा काळबागे, सुनील दाभाडे यांनी केले. तसेच लहुसेना फाउंडेशनचे कार्यकर्ते व पदाधिकारी हे उपस्थित होते. हजारोच्या संख्येने प्रेक्षकांची गर्दी उसळली होती. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
जय लहुजी, जय ज्योती, जय ज्योती. धन्यवाद तुमच्या सगळ्या. सैराटनंतर पहिल्यांदा घडतंय माझ्या आयुष्यात. सैराटनंतर जवळजवळ मी 20 एक सिनेमे केले, परंतु हा अनुभव पहिल्यांदा येतोय सैराटनंतर. थरारक. सैराटच्या वेळी असं घडायचं, आम्ही वेगवेगळ्या थिएटरमध्ये जायचो आणि प्रेक्षकांचं इतकं उदंड प्रेम मिळायचं, तसंच उदंड प्रेम मिळतंय. याला कारणीभूत म्हणजे आमचे मोठे बंधू निलेश दादा शेळमकर. एकदा जोरदार टाळ्या.
लहुजी वस्ताद की जय. लहुजी वस्ताद साळवेंचा, लहुजी वस्ताद साळवेंचा.